महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे माध्यमिक शिक्षण अधिकारी यांना आज दिनांक सत्तावीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की महाराष्ट्र शासन परिपत्रक क्रमांक दोन हजार चोवीस परिपत्रक क्रमांक एकशे सत्तावीस एच डी फोरच्या परिपत्रकाद्वारे जळगाव जिल्ह्यातील शाळांमध्ये जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हे हे गीत स्वीकृत करण्यात आलेले आहे. मात्र जळगाव जिल्ह्यातील शाळांमध्ये हे गीत वाजवले जात नसून हे गीत वाजवले जावे, त्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी याच अनुषंगाने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने माध्यमिक शिक्षण अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनाप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष जमील देशपांडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील, मनसेचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष मुकुंदा रोटे, महानगराध्यक्ष विनोद शिंदे, उपमहानगराध्यक्ष आशिष सपकाळे, चेतन पवार, राजेंद्र निकम, कुणाल पवार, श्रीकृष्ण मेंगडे, खुशाल ठाकूर, हरिओम सूर्यवंशी आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, त्याचा असा विषय होता की भो जे जे राज्यगीत आहे ते जळगाव जिल्ह्यातील कुठल्याही शाळेमध्ये वाजवलं जात नाही. त्यांनी पंधरा मार्चच्या परिपत्रकानुसार ते कंपल्सरी वा वाजवावं जावं हे निदर्शन काढलं होतं मुख्यमंत्री साहेबांनी. तसं कुठलीच अंमलबजावणी शिक्षण अधिकाऱ्यांकडनं जळगाव जिल्ह्यातील शाळांना करण्यात आलेली नाही आहे. तर आम्ही त्यांना लक्षात आणून दिलं की भो तुम्ही तिची सक्ती करावी.
दिलं, शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. आजचं आजचं जे निवेदन होतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे ते मार्च पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आता परिपत्रक निघालं आहे महाराष्ट्र शासनाकडनं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक माध्यमिक प्राथमिक शाळेमध्ये जय जय महाराष्ट्र माझा हे गीत राज्यगीत म्हणून त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि ते प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शाळेमध्ये ते सकाळी सकाळी ते राष्ट्रगीतसोबत म्हणावं असं सक्तीचं करावं यासाठी शिक्षणाधिकाऱ्यांना आम्ही आज निवेदन दिलं.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.